Welcome to the activity number twenty-one, and today's activity is the identify the sequence of ideas and events. घटनाक्रम जो असेल तो जो सांगितलेले इव्हेंट्स असतील त्यांचा सिक्वेन्स तुम्हाला लावता आला पाहिजे, बरोबर. तुमच्या पुस्तकात एक फॉल ऑफ ट्रॉय म्हणून एक गोष्ट आहे, हां, ग्रीक मायथॉलॉजीमधली, तर ती तू ते तुम्ही वाचायचे आधी पुस्तकातून आणि मग नंतर हे सॉल्व करायचं आहे, ठीक आहे. Question number four on page number seventy five. This is the page number seventy five of your text book. हां, here they have given the some events in the random order. You have to uh, what correct it and make them uh, write them in the sequence. ठीक आहे. Read the Fall of Troy part one and two carefully. Fall of Troy जो आहे तुमच्या आहे तर त्या तुम्ही वाचा तो धडा, ठीक आहे. मी तुम्हाला आता समरी सांगून देईल पटकन. Put the following events in the, हे इव्हेंट्स तुम्ही लावायचे आहेत आणि त्यांना नंबरिंग करायचं आहे, एक नंबरला कोणती घटना घडली वगैरे वगैरे, ठीक आहे. पण आता चला correct sequence of the events, ठीक आहे. पण आता इव्हेंट जो आता जे तुमच्या जे मागं जर तुम्ही नीट बघितलं ना, हे जे दिलेत ना इव्हेंट्स, हे सर्व इव्हेंट्स अगदी त्या गोष्टीच्या क्लायमॅक्सचे आहेत, बरोबर की नाही. परंतु क्लायमॅक्सच्या आधी सुरुवातीला काय घडलं ते तुम्हाला बॅकग्राऊंड माहिती पाहिजे, म्हणून मी तुम्हाला पटकन सांगून टाकतो. काय असतं, एक ट्रॉय म्हणून सिटी असते, हां, आणि त्या ट्रॉय सिटीचे लो-, जे लोक होते त्यांना ट्रॉ ट्रोजन म्हटलं जायचं. आणि ती जी ट्रॉय सिटी होती ना एकदम पक्की होती, म्हणजे एक म्हणजे एक प्रकारे मोठा किल्ला कसं तटबंदी वगैरे असते ते बांधून ठेवलं, त्याच्या बाजूला मोठा व्यापारी केंद्र होतं, ते बाजूला सी होता म्हणजे समुद्र होता, तिथं जहाजी उतरायची बंदर होतं, ठीक आहे. म्हणजे ते एक मोठं व्यापारी केंद्र होतं, तटबंदी होती आणि ते कधीच म्हणजे अजिंक्य असं ते तो किल्ला म्हणा किंवा ते राज्य होतं, कोणतं, ट्रॉय. परंतु त्या, त्याचा बॅड लक म्हणा किंवा ट्रॅजेडी म्हणा असं झालं, तो जो हा होता ट्रॉयचा जो प्रिन्स होता पॅरिस, त्या पॅरिसने काय केलं, ग्रीक जे राजे होते ना, ग्रीक राजा मेनेलॉस, त्याची पत्नी हेलन, त्या हेलनला त्याने, अ, पळून आणलेलं होतं. आणि तेव्हापासून त्या ग्रीक लोकांचा ग-, या ट्रॉय राज्यावर डोळा होता किंवा राग होता की आपण एक दिवस यांचा रिव्हेंज बदला घ्यायचा, ठीक आहे. आणि मग, मग ते ग्रीक लोक येतात त्यांचे शिप घेऊन, त्यांचे जे लढाऊ जहाज असतात ते घेऊन ते अटॅक करतात. परंतु तटबंदी एवढी मजबूत असते की ते ट्रॉयला हरवणं अशक्य असतं, बरोबर. परंतु ग्रीक राजे बी काही कमी नव्हते, ते हार मानायला तयार नव्हते. ते युद्ध इतके दिवस चाललं, दहा वर्ष ते युद्ध चाललं, म्हणजे ते पण शेवटी दोन्ही बाजूचे थकून गेले तरी पण ते लढतच होते. म्हणजे त्यांचे मेन मेन योद्धे सुद्धा, म-, मारले गेले. यांचा जो होता पॅ-, ट्रॉयचा जो हे होता कोण, अं, एक काय नाव होतं, हेक्टर का कोण, तर तो पण मारला गेला. कोणी मारला, ते अचिलीजने. अचिलीज सुद्धा नंतर मारला गेला कोणी? ट्रॉयकडून. मग ट्रॉयकडून मग कसा मारला गेला? त्याच्या पायाचा जो होता ना हिल, त्या पायाच्या टाचेला विषारी बाण मारला. म्हणजे ते एकमेव जागा होती जिथं तो काय म्हणतात जखमी होऊ शकत होता आणि तिथंच तिथं बाण मारला म्हणजे या ट्रॉयच्या लो ट्रोजन लोकांनी. आणि मग तो मेला अचिलीस म्हणजे ग्रीकचा. आणि नंतर मग पॅरिस पण मारला गेला, जो त्याने ते हेलनला, तो जो मेन कारण होता या सर्व युद्धाला, तो पॅरिस पण या युद्धात मारला गेला. तरी पण ते युद्ध थांबायचं नाव घेत नव्हतं. शेवटी काय झालं, ग्रीक लोक जे होते, ग्रीकचा जो मेन अजून योद्धा उरला होता वॉरियर, तो होता ओडिसियस. आणि मग त्याने प्लान केला. आता इथून ती स्टोरी सुरू होती, इथून इव्हेंट सुरू होतात. The cunning Odysseus thought a plan. म्हणजे बघा, दहा वर्ष होत आलेली आहेत, दोन्हीकडचे आता तयार नाही आहेत थांबायला, बरोबर की नाही? मग दररोज ते युद्ध खेळायचे आणि रात्री झोपायचे, बरोबर? परंतु आता मग काही काय म्हणतात, युद्धाने तर होत नाहीये, आपल्या ट्रॉय आपल्या हातात येत नाहीये, म्हणून त्या ओडिसियसने एक आयडिया केला, एक युक्ती केली. आणि काय केलं त्याने? The Greeks built a big wooden horse. त्या ओडिसियसच्या सांगण्यानुसार ग्रीक लोकांनी काय केलं, एक मोठा काय म्हणतात लाकडाचा एक मोठा घोडा बनवला, एकदम मोठा. आणि the great heroes hid inside the horse. आणि ते जे मोठ मोठे मोठे योद्धे होते ना ग्रीक लोकांचे, त्या हॉर्सच्या आतमध्ये लपून गेले. आणि the Greek burn their tents and sailed away. आणि जे बाकीचे जे योध ग्रीकचे लढाऊ जहाज वगैरे होते ना, ते त्यांनी आपले टेंट जाळून टाकले स्वतःहून आणि ते पळून गेले असं दाखवलं ट्रॉयच्या लोकांना. ठीक आहे, ट्रोजन लो ट्रोजन ट्रोजनला दाखवलं की आम्ही चला, आम्ही आता आमचं आमचं आम्ही हारलो, आम्ही थकलो. आणि ते त्यांनी स्वतःचे ते टेंट होते ना, टेंट म्हणजे त्यांचे तंबू बिंबू ते जाळून टाकले आणि ते गेले तिथं, म्हणजे थोडंसं दूर अंतरावर गेले ते. आणि ट्रॉयच्या लोकांना वाटावं की हे परत गेले म्हणून. The Trojans were happy to see the Greek ships go. दुसऱ्या दिवशी लगेच जेव्हा हे रात्रीमध्ये केलं ना त्यांनी, रात्रीमध्ये तो पुतळा आपला घोडा वगैरे बांधून आणि ते रात्रीमध्ये गेले जाळून. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ट्रोजन उठले त्यांना त्या आनंद झाला की ग्रीक शिप्स गेले म्हणून. The Trojans found a Greek man under the big wooden tree. आणि जेव्हा ते बाहेर आले मग त्यांना खूप आनंद झाला. ते ट्रोजन लोक कित्येक दिवसांनी बाहेर आले होते त्या किल्ल्याच्या, बरोबर की नाही, म्हणजे त्यांच्या त्या भिंतीच्या बाहेर आले. आणि मग ते खूप बाहेर आल्यानंतर त्यांना एक मोठा घोडा दिसला तो, बरोबर. आणि त्या घोड्याला बांधलेला एक तो एक ग्रीक मॅन दिसला त्यांना. आणि the priest warned the Trojan not to break the wall. आणि मग तो जो ग्रीक माणूस सापडला होता त्यांना, त्यांनी त्या लोकांना ट्रॉय ट्रोजन लोक होते, त्यांनी त्या ग्रीक मॅनला विचारलं की तू कसं काय थांबला, सांग तुमचं काय इंटेन्शन आहे. तो म्हटला की तो म्हटला की ग्रीक लोक आम्ही सगळे थकलेलो होतो आणि आम्ही परत जाऊ की नाही याची शाश्वती नव्हती, म्हणून त्या समुद्राला खुश करण्यासाठी समुद्र सी गॉड समुद्र देवतेला काय म्हणतात एक प्रसन्न करण्यासाठी आम्ही तो मोठा हॉर्स बांधला आणि ते पळून गेले. आणि मला सुद्धा त्यांनी मारायचं, म्हणजे मला फक्त काय म्हणतात त्याला एक बळी द्यायचं, समुद्राला बळी म्हणून देऊन ते मला टाकून गेले, परंतु मी लपून त्या या हॉर्सच्या बाजूला मी लपून राहिलो म्हणून मी वाचलोय म्हणून असं म्हणून तो तो ग्रीक मॅन सांगतो, परंतु तो फसवत असतो ग्रीक. ते ग्रीकची ही त्यांची ट्रिक असते, बरोबर की नाही? आणि मग मग एवढा मोठा का बांधला? तुम्हाला जर बांधा येत, तो म्हटला की की हे जे आहे ना ते समुद्रालाच पाहिजे, तो जो घोडा आहे ना तो समुद्राकडेच राहिला पाहिजे. तुम्ही लोकांनी येऊन म्हणजे ट्रोजन लोकांनी येऊन तो घोडा आतमध्ये नेऊ नये म्हणून एवढा आट- मोठा आम्ही बांधलाय. आणि मग नंतर मग या ट्रॉयच्या लोकांना वाटलं की अरे हे तर गेले हारून आणि तो घोडा आपल्याला मिळायला काय हरकत आहे, बरोबर की नाही? म्हणून मग ते काय म्हटले, चला आता हा घोडा आपण घेऊन टाकू. परंतु तिथला जो प्रिस्ट होता, आता बघा प्रिस्ट मेन पुजारी होता त्याला, त्याने त्यांना वॉर्निंग दिली, अरे नका नका, त्याने वॉर्न केलं, त्याने इशारा दिला, नको नको, हे काहीतरी त्यांची ट्रिक असू शकते, तुम्ही भिंत तोडू नका. पण ते ट्रोजन लोकांनी ऐकलं नाही त्या त्यांच्याच पुजाऱ्याचं, म्हटलं जाऊ द्या भिंत थोडासा तोडा आणि तो आणा आपला हॉर्स आपल्या आतमध्ये. मग ते broke down the part of the horse and the brought the horse in. आणि मग ते भिंत तोडली आणि तो हॉर्स आतमध्ये आणला आणि ते ट्रोजन स्लेप्ट साउंडली. आणि ते आनंदात ते त्या दिवशी त्यांनी खूप नाच गाणं केलं आणि ते झोपून गेले आनंदात. परंतु लगे मग Greeks came out of the horse and open the gates. आणि त्या हॉर्समधून ते ग्रीक जे लपलेले होते, बरोबर की नाही, ओडिसियस आणि त्याचे बाकीचे साथी, त्यांनी ते गेट ट्रोजनचे गेट उघडले आणि ते आपले जे आधीचे जे परत गेलेले हॉ हे होते शिप्स, त्यांना परत बोलावलं. आणि मग Greek army enter the city, ते ग्रीक आर्मी परत आली आणि ते आतमध्ये घुसले आणि ट्रॉयला जाळून टाकला, बरोबर की नाही? आणि हे मग त्याच्यानंतर मग अशा प्रकारे तो ट्रॉयचं म्हणजे फॉल ऑफ ट्रॉय, म्हणजे अशा तऱ्हेने तो ट्रॉय ट्रॉय जे राज्य होतं, जे कधी अजिंक्य होतं एकेकाळी, ते पराजित झालं. ठीक आहे. तर तुम्हाला हे सिक्वेन्स मी लावून दिलेले आहेत. आता तुमचा जो पुढचा जो हे आहे, आता हा जो सिक्वेन्स आहे तो तुम्हाला लावायचा आहे, बरोबर? मी मा आधी सिक्वेन्सला लावून दिलेले आहेत की नाही, हे जे मागचं तुम्ही जर स्लाइड बघितली ना नीट, एक मिनिट सॉरी, हे आपल्याला सिक्वेन्समध्ये लावायचे आहेत, बरोबर? तर हे जे बारा वाक्य आहेत ना, बारा सेंटेन्समधलं पहिलं कोणती पहिला इव्हेंट कोणता आहे? The cunning Odysseus thought of a plan, तो एक योजना आखतो. The Greeks built a big wooden horse, ते ग्रीक लोक मोठा घोडा बांधतात. And the great heroes hid inside the horse, ते ते त्याच्यामध्ये लपतात, तीन नंबरचं. नंतर चार नंबरचं वाक्य आहे, the Greek burn their tents and sailed away, ते त्यांचे टेंट जाळून टाकतात आणि दूर पळून जातात. The Trojans were happy to see the Greek ships go, Trojan लोक आनंदित होऊन जातात की ग्रीक शिप्स गेले म्हणून. नंतर Trojans found a Greek man under the big wooden horse, त्यांना तो एक बिग वुडन हॉर्स सापडतो, तिथं ग्रीक माणूस लपलेला असतो. नंतर सात नंबरचा आहे, the priest warn the Trojans not to break the wall, त्यांचा पुजारी म्हणतो नका तोडू तुम्ही न, परंतु ते break down the part of the horse and brought the horse in. इथं ॲक्च्युली हॉर्स नाही पाहिजे, broke down the part of the wall and brought the horse in असं पाहिजे, ठीक आहे. आणि नंतर मग नऊ नंबर काय होतं, ट्रोजन्स स्लेप्ट साऊंडली, ते शांतपणे झोपून जातात. आणि मग Greek came out of the horse and open the gates, ते ग्रीक लोक बाहेर येतात घोड्याच्या आणि ते गेट ओपन करून ठेवतात त्यांच्या आर्मीसाठी.
Next, the Greek army enter the city. Greek army परत येते आणि the Troy was burn down. This is the last event. बरोबर की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही ते सिक्वेन्स लावू शकता. ठीक आहे मित्रांनो, हा तुम्हाला खूप शॉर्टमध्ये सांगितला. पुढे अजून वेळ असला तर आपण हळूहळू सगळे धडे पण शिकूया, बघूया कसा वेळ मिळतो तसा. परंतु मला खूप मेहनत घेतो मी व्हिडिओ बनवण्यासाठी. जर तुम्हाला आवडत असेल ना, तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या शाळेच्या ग्रुपवर शेअर करा. ठीक आहे, कारण की तर मला पण, आणि कमेंट्स करा कसं वाटतायत किंवा याच्यात काही सुधारणा वाटतायत का तुम्हाला, जेणेकरून मला नेक्स्ट पार्टमध्ये ते त्याला हे करता येईल, करेक्ट करता येईल. Okay, so keep studying, do sharing, subscribing. Okay, so here is the activity twenty-one for you. Okay, bye bye, take care.